डोंगर दारसोंड त्याला कुणीतरी आग लावून दिली. काय करायचं त्या प्राण्यांनी? माणूस त्यांना का सुखाने जगून देत नाही? बापरे, केवढी भयंकर ही आग. साहेब, तुम्ही जो कुणी डोंगरांना आगी लावील त्यांना नक्की कारवाई करा.
सध्या डोंगरांना मोठ्या प्रमाणात आगी लावल्या जात आहेत. त्यात वनसंपदेचे मोठे नुकसान होत आहे. अनेक जीवजंतू आगीत होरपळून मृत्युमुखी पडत आहे. हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहून त्या मुक्या जीवांना होणाऱ्या असह्य वेदना आगी लावणाऱ्यांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे भावनाविवश होऊन संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील चौथीची विद्यार्थिनी विघ्नेशाराजे किशोर आहेर हिने वनमंत्री गणेश नाईक यांना भावनिक पत्र लिहित प्राणी, पक्षी, जीवजंतू यांना आगीपासून वाचवा हो साहेब व आगी लावणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी पत्रातून करत चित्रातून भावना व्यक्त केल्यात. मी आमच्या परिसरातील कळमजाई मंदिर परिसरात गेले होते. तिथे खूप छान पशुपक्षी होते. मात्र दुसऱ्याच दिवशी त्या डोंगराला कुणीतरी आग लावली. मला खूप वाईट वाटले, असं भावनिक होत विघ्नेशराजे म्हणाली.
कळमजाईला गेले होते तेव्हा तिथं पक्षी, प्राणी, सरपटणारे प्राणी, झाडं किती मस्त होतं ते. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा बघितलं तेव्हा आमचा डोंगर दारसोंड त्याला कुणीतरी आग लावून दिली. मला खूप वाईट वाटलं आणि भीती वाटली, कारण कसे ते जगत असतील, त्यांना कस कशा वेदना झाल्या असतील. तिसऱ्या दिवशी तर सगळ्या डोंगरांना आग लावून दिली. कुरकुंडीच्या डोंगराला आग लावून दिली, मुंगटेकला लावून दिली, अजून सोक्याला लावून दिली, अजून दारसोंड डोंगराला पण हे लावून दिली, आग लावून दिली. काय करायचं त्या प्राण्यांनी? माणूस त्यांना का सुखाने जगून देत नाही? एक तर आधीच उन्हाळा, त्याच्यात त्यांना पाणी मिळत नाही, त्यांना अन्नही मिळत नाही आणि त्याच्यात ही आग. बापरे, केवढी भयंकर ही आग.
वेदना असह्य झाल्याने चिमुरडीने वनमंत्र्यांना खरमरीत पत्रच लिहिलं व त्यात म्हणलंय, साहेब, माणूस या पशुपक्ष्यांना का जगू देईना? का आगी लावल्या जात आहेत? जो कोणी डोंगरांना आग लावेल त्याच्यावर कारवाई करा ओ साहेब.
मी साहेबांना पत्र का पाठवलं की साहेब, तुम्ही असं करा की जो कुणी डोंगरांना आगी लावील त्याला कारवाई करा, कारण जर डोंगरांना आग लावली तर छोटे छोटे प्राणी, पक्षी, अजून सरपटणारे प्राणी, झाडं, ते त्यांनी कसं जगायचं, त्यांनी कसं जगायचं? याच्यासाठी साहेब तुम्ही जो कुणी डोंगरांना आगी लावील त्यांना नक्की कारवाई करा.
विघ्नेशाराजे आहेर हिने भावनाविवश होत अतिशय तळमळीने शब्दातून तिने भावना मांडल्यात.
व तसे पत्र देखील वनमंत्र्यांना पाठवले आहे. शासन प्रशासन ही गोष्ट गांभीर्याने घेणार का? डोंगराला लावना लावल्या जाणाऱ्या आगी थांबणार का? आगी लावणाऱ्यांवर कारवाई होणार का? आगीत होरपळणाऱ्या वनसंपदेसह जीवजंतूंचे प्राण वाचणार का? हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, घारगाव.